कृपया चैनल को सब्सक्राइब ज़रूर कीजिए।
जय हिंद, जय महाराष्ट्र. आपण पाहत आहात न्यूज एनी टाइम. पाहूया महत्वाची बातमी. यावल येथील एका महिलेला वेळीच उपचार दिल्याने पुढील अनर्थ टळला. यावल येथील डॉक्टर आर एन खान यांचे कौतुक. दिनांक एकोणतीस जून रविवार रोजी दुपारी सुमारे दीडच्या सुमारात एका पंचावन्न वर्षीय महिला मीना तडवी यांना हृदयविकाराचा झटका आला. दुपारची वेळ असल्याने जवळपास सर्व दवाखाने बंद होते. अशावेळी डॉक्टर आर एन खान यांना एक फोन कॉल आला व त्यांनी आपला दवाखाना उघडून मीना तडवी यांना प्रथमोपचार दिले. त्यानंतर रुग्णाला काही प्रमाणात बरे वाटू लागले. मात्र हृदयविकाराचा झटका तीव्र असल्याने पण डॉक्टर आर एन खान यांनी पुढील धोका ओळखला आणि सर्वतोपरी प्रयत्नाने पेशंटला तात्काळ भुसावळ येथे हलवले. आता पेशंटची परिस्थिती स्थिर आहे व त्यांचे उपचार सुरू आहे. डॉक्टर खान यांनी वेळीच उपचार दिल्याने आज रुग्णाचे प्राण वाचले. राष्ट्रवादी काँग्रेस पक्ष शरदचंद्र पवार गटाचे यावल तालुकाध्यक्ष मुकेश येवले सर यांनी डॉक्टर आर एन खान यांचे कौतुक केले आहे. यावल येथून डॉक्टर जावेद शेख यांची रिपोर्ट.